साखरेवस्ती शाळेत नवगतांचे स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखरेवस्ती येथे नवगतांचे स्वागत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री नानासाहेब खरात उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश साखरे, अंगणवाडी सेविका व माता पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रमुख पाहुणे नानासाहेब खरात व इतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम नवगतांचे स्वागत पुष्प देऊन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे श्री नानासाहेब खरात यांनी सर्व मुलांना लेखन साहित्याचे वाटप केले. यावेळी नानासाहेब खरात म्हणाले की, खरंच जिल्हा परिषद शाळा या मुलांना खरंच संस्काराचे खूप मोठे केंद्र आहे. जिल्हा परिषद शाळेत शिक्षणाबरोबर संस्कारही मोलाचे मिळतात. तेज पृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून या शाळेसाठी कायमस्वरूपी जेवढे बी चांगले उपक्रम असतील ते राबवण्याचा आजपर्यंत आणि इथून पुढेही कायम आम्ही प्रयत्न करू. यावेळी शाळेकडून विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली, तर तेज पृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन, खाऊ, अंकलिपी व इतर शाळेचे साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री काकासाहेब जाधव यांनी केले. शेवटी मुलांना गोड खाऊचे वाटप करून कार्यक्रमाचे आभार शाळेतील शिक्षक व श्री मल्लिकार्जुन वच्चे गुरुजी यांनी मानले. अतिशय उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.